शक्तिपीठ महामार्गासाठी जमीन दिल्यावर असा किती मोबदला सरकार देणार आहे? काळी आई विकून पैसे कमावणारे आम्ही शेतकरी नाही. पिढ्यानपिढ्या आमचे शेत आम्हाला भरभरून देत आहे. सोन्याचे अंडे देणारी कोंबडी एकदाच मारून खायची नसते. मित्रांनो, हे शब्द आहेत शक्तिपीठ संघर्ष समितीतील सुदाम पाटील यांचे. या महामार्गाच्या विरोधात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि शेतकरी स्वाभिमानी पक्ष एकत्रित रस्त्यावर उतरले आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये या महामार्गावरून मोठ्या प्रमाणात खदखद सुरू आहे, ज्याचे परिणाम लोकसभा निवडणुकीत नाही दिसले तरी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये पश्चिम महाराष्ट्रातील निवडणुकांमध्ये हा कळीचा मुद्दा ठरणार आहे. शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात पश्चिम महाराष्ट्रात बरीच आंदोलनं होत आहेत. आज व्हिडिओमध्ये आपण पाहूया 805 किलोमीटर लांबीच्या या महामार्गाला विरोध का होतोय आणि शेतकऱ्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शक्तिपीठ महामार्ग शेती बचाव कृती समितीने केलेल्या आंदोलनानंतर कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना निवेदन देण्यात आले. त्यावेळी त्यांनी निवडणुकांच्या तोंडावर सरकारला ही काय अवदसा सुचली अशी प्रतिक्रिया दिली होती. त्यावरून शक्तिपीठ प्रकल्पामुळे या क्षेत्रात निर्माण होणारी अशांतता दिसून येते. वर्ध्यामधील पवनार ते सिंधुदुर्गातील पत्रादेवी अशा 12 जिल्ह्यांमधून जाणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाची घोषणा महायुती सरकारने केली होती. कारंजा लाड, माहूर, तुळजापूर, अंबाजोगाई, औंढा नागनाथ, परळी वैजनाथ, नांदेड गुरुद्वारा, पंढरपूर, अक्कलकोट, गाणगापूर, औदुंबर, नरसोबावाडी ही देवस्थाने जोडण्यात येणार आहेत. वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमधून हा रस्ता जाणार आहे. जवळपास 27,000 एकर जमीन त्यासाठी संपादित केली जाणार आहे. 805 किलोमीटर लांबीच्या या प्रस्तावित महामार्गाची रुंदी 100 मीटर आहे. 86,000 कोटी रुपये खर्चून बांधण्यात येणाऱ्या या महामार्गाचे 2025मध्ये भूमिपूजन होणार असून पुढील 5 वर्षात तो पूर्ण होणार आहे. या महामार्गामुळे देवस्थानासाठी जाणाऱ्या भाविकांना 18 तासाच्या प्रवासाऐवजी 8 तास लागतील असं सांगितलं जात आहे. तर कोल्हापुरामधील 59 गावांमधील जमीन या प्रकल्पामध्ये जाणार आहे. मुळामध्ये या प्रकल्पाच्या आवश्यकतेवरच स्थानिकांनी, कार्यकर्त्यांनी आणि राजकीय पक्षांनी प्रश्न उपस्थित केले आहेत. शेतकऱ्यांनी एकत्र येत शक्तिपीठ महामार्ग शेती बचाव कृती समिती स्थापन केली आहे. नागपूर रत्नागिरी महामार्गाचे काम पुढील 2 वर्षात पूर्ण होणार असताना अजून नागपूर कोल्हापूर महामार्गाची आवश्यकता कशाला असा प्रश्न समितीने उपस्थित केला आहे. शिवाय मुंबई गोवा महामार्गाचे रस्ता रुंदीकरणाचे काम गेले 13 वर्षे झालेले नसताना 86,000 कोटीच्या या महामार्गाच्या आवश्यकतेवरच प्रश्न केले जात आहेत. धार्मिक स्थळांपर्यंत पोहोचण्यासाठी अनेक पर्यायी मार्ग आहेत, त्यासाठी नवीन महामार्गाची आवश्यकता नाही अशी स्थानिकांची भूमिका आहे. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली या सह्याद्रीच्या रांगांचे वैभव लागलेल्या या जिल्ह्यांना दोन गोष्टींची चिंता वाटते. ते म्हणजे जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक वर्षात कोणताच मोठा उद्योग आलेला नाही. या शहरांमधल्या उच्चशिक्षित मुलांसाठी इथे नोकरीचे काहीच पर्याय निर्माण झालेले नाहीत. मुंबई, पुणे आणि बँगलोरकडे जाण्याशिवाय या मुलांकडे काही पर्याय नाही. कोल्हापूरसारख्या शहरात यापूर्वी लहान मोठे अनेक कारखाने होते. आता कोल्हापूरमध्ये देवदर्शनासाठी येणारे भक्त आणि पर्यटकच आहेत.
कोल्हापूर हे केवळ पर्यटनाचे शहर नाही, तर या शहराची नवनिर्माण आणि सर्जनशीलतेची ताकद मोठी आहे. कोल्हापूर, सांगली अलीकडच्या काळात दरवर्षी महापुराने वेढले जात आहेत. पूर्वी 50-60 वर्षांनी पुराची क्वचित घटना घडत असे. पुराचे पाणी शहराला वेढा का घालून बसते यावर उपाययोजना करण्याची गरज असल्याचे मत कोल्हापूरचे उद्योजक शिवराज जगदाळे यांनी व्यक्त केले. गरज नसताना सरकारने खुशाल शक्तिपीठ महामार्ग करावा, पण शेतकऱ्यांच्या जमिनीवर पडून त्यांचे थडगे बांधून जर रस्ता करायचा असेल तर शेतकऱ्यांच्या जमिनी घेताना त्यांना भाग भांडवलदार करून द्याव्यात. टोलमधून शेतकऱ्यांना आणि पुढे त्यांच्या वारसदारांना पैसे सरकारने देत जावेत, असं मत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी सांगितलं आहे. पश्चिम घाटातील इको सेन्सिटिव्ह झोनमधून जाणाऱ्या या महामार्गामुळे मोठ्या प्रमाणात वृक्षतोड आणि बागायती शेतीची जमीन जाणार आहे. त्याच्या आजूबाजूच्या शेतजमिनीवर सुद्धा याचा परिणाम होणार आहे. माकपचे डॉक्टर उदय नारकर यांनी सुद्धा या महामार्गाबद्दल मत व्यक्त केलं आहे. या महामार्गामुळे अल्पभूधारक शेतकऱ्यांची शेती यामध्ये जाणार आहे. त्यातून मिळणारा पैसा कितीही असला तरी तो कापुरासारखा उडून जाईल आणि कालांतराने शेतकऱ्यांच्या हातात काहीच राहत नाही, हे शेतकऱ्यांना कळून चुकलं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील जमीन कसदार आहे, तिला पाण्याची गरज आहे. आमची मागणी पाण्याची आहे, महामार्गाची नाही. शिवाय कोणत्याही भक्ताने कधीच 8 तासाहून नागपूरला गोव्याला जाण्याची मागणी केली नाही आहे. पर्यावरणाचा नाश करून हा महामार्ग उभा करण्याच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्र रस्त्यावर उतरेल. इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये जसे भाजपने पैसे कमवले तसंच या महामार्गातून 10,000 कोटी भाजप कमवणार असल्याचा त्यांनी आरोप केला आहे. मित्रांनो, शक्तिपीठ महामार्गाच्या आवश्यकतेवर प्रश्नचिन्ह तर उभे राहिले आहेच, पण त्यावर सरकारला कोल्हापूरकरांचे समाधान केल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. शक्तिपीठ महामार्गाच्या या रस्त्यावर एक सुखावणारी गोष्ट म्हणजे कोल्हापूरकरांना जमिनीचे मोल चांगलेच माहीत आहे आणि पर्यावरणाला सोबत घेऊन विकास व्हावा अशी त्यांची अपेक्षा आहे. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.